ज्या मुलीची हत्या झाली त्या मुलीच्या प्रायव्हेट पार्टला खूप मोठ्या जखमा केल्या, तिच्या अंगाचे लचके तोडले, तिच्या कमरेवर चाकूने वार केले, पाठीवर वार केले आणि अक्षरशः ती ज्यावेळेस मृत्यू झाली त्यावेळेस तिचं तोंड दगडानं ठेचलं आणि दगडानं ठेचल्याच्या नंतर नंतर तिच्या जे शरीराचे लचके हे कुत्रे तोडू लागले आणि त्या कुत्र्यानं एक मासा तिच्या खांद्याचा मासाचा गोळासुद्धा घेऊन गेले. तिचा चेहरा समजू पण येत नव्हता. तर चला ही घटना कशी आहे, कुठे आहे आणि का घडली ही आपण सविस्तरपणे मित्र हो हा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि खरंच याच्यामध्ये चूक कोणाची आणि खरंच ज्याने ही गलती केली त्याला खरंच काय सजा भेटायला पाहिजे जरूर आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. तुमचं तर या कहाणीमध्ये स्वागत करता येत नाहीये कारण ही घटना दुःखमय आहे. मित्र हो एवढं समजून घ्या की जी घटना कुठंतरी सुख देते, काहीतरी चांगलं होते तर तिथे तुमचं स्वागत करणे साहजिकच सत्य आहे. परंतु मित्र हो मला माफ करा की या घटनेमध्ये मी तुमचं स्वागत करू शकत नाही. तर चला कहाणीला सुरुवात करूया. ही घटना उरण येथील घडलेली आहे. उरणमध्ये एका मुलीचं नाव यशश्री शिंदे. दाऊद नावाच्या मुलाने, दाऊद नाव त्याचं नाव आडनाव शेख, दाऊद शेख या मुलाने तिचं पोक्सो अंतर्गतमध्ये याने असा गुन्हा केला होता की तिच्यावर अत्याचार केला होता. त्यावेळेस ती मुलगी पंधरा वर्षाची होती आणि पंधरा वर्षाची असताना या मुलाने एक लहान आहे आणि बालवयीन आहे असं काहीच न मानता तिच्यावर अत्याचार केला. अत्याचार केला म्हणून यशश्री शिंदेच्या आईवडिलांनी त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता आणि गुन्हा दाखल केल्याच्या नंतर त्याला जेल झाली. ही घटना जवळपास दोन हजार अठराच्या दोन हजार एकोणीसच्या दरम्यान घडली होती. मग ज्यावेळेस दाऊद शेखला जेल झाली त्यावेळेस दाऊद शेख हा जेलच्या बाहेर आला आणि बाहेर आल्याच्या नंतर त्यानं नको ते कृत्य केलं. येत्या गुरुवारी जी यशश्री शिंदे ही रात्री मैत्रिणीकडे चालली आणि मैत्रिणीकडे चालली म्हणून ती घराच्या बाहेर तिच्या आईवडिलांना विचारून चालली होती. यशश्री शिंदे ही मैत्रिणीच्या घरी सुद्धा गेली होती, परंतु येताना <clears throat> येताना तिच्या आईवडिलांनी खूप वाट पाहिली पण यशश्री शिंदे ही आलीच नाही म्हणून सगळ्यांचे छक्केपंजे झाले आणि यशश्री शिंदेच्या वडिलांनी तिची तक्रार तिची Police स्टेशनमध्ये उरण Police स्टेशनमध्ये की तिच्याविषयी केस दाखल केली की मुलगी हरवलेली आहे. तर याचा शोध Police घेतच होते. त्यासाठी पोलिसांनी जवळपास तीन पथकेसुद्धा बनवली होती. तर चला आपण आता सविस्तरपणे या कहाणीला विस्तृतपणे सांगणार आहोत. यशश्री शिंदे ही कॉमर्स शिक्षण घेत असताना आता ती जवळपास एक प्रायव्हेट कंपनीमध्ये डाटा ऑपरेटरचं काम करायची. त्याच्यावर तिचा उदरनिर्वाह ती करत असे आणि वडिलांना तेवढं सहाय्य ती देत असे.
अशातच काय झालं की जो दाउद शेख हा जेलमधून सुटून आला. जेलमधून सुटून आल्याच्या नंतर त्याने काय कृत्य केलं आता आपण बघणार आहोत. तर यशश्री शिंदे ही मैत्रिणीच्या घरी गुरुवारी जाते म्हणून असं आईवडिलाला बोलून गेली आणि गुरुवारी ती रात्री पोचलीच नाही. त्यामुळे सकाळी उरण Police स्टेशनचा एक कॉल एका व्यक्तीने उरण Police स्टेशनच्या पोलिसांना केला. तर तो कॉल असा होता की यशश्री शिंदेला खूप जखमी केलेला आहे आणि यशश्री शिंदे डेथ झालेली आहे. म्हणजे ही अनोळखी मुलगी होती, तिचं नाव सुद्धा काही माहीत नव्हतं. तर या मुलीच्या अंगावर कुत्रे लचके तोडत आहेत आणि हिचा चेहरा पूर्णपणे ठेचलेला आहे आणि तिचे अंगाचे मांस कुत्रे तोडत आहे असा कॉल उरण Police स्टेशनमध्ये आला होता. आणि हा कॉल कोर्ट नाका परिसरातून पोलिसांना गेला होता. तर मग कोर्ट नाका परिसरातून पोलिसाला गेल्याच्या नंतर उरणमध्ये यशस्वी शिंदेच्या आई वडिलाला बोलवलं आणि तिथे या मुलीची ओळखही पटत नव्हती, परंतु मुलींनी जे अंगावर ड्रेस घातले होते, कपडे घातले होते आणि जे टॅटू टॅटू होता तर त्या टॅटूच्या साहाय्याने यशस्वी शिंदेच्या आईवडिलांनी यशस्वी शिंदेला ओळखलं. त्याच्यातूनच त्यांची मुलगी निष्पन्न झाली आणि यशस्वी शिंदे ही निष्पन्न झाली. तर मित्र हो, एवढा अत्याचार करणं म्हणजे तुम किती भयंकर गोष्ट वाटते. असा अत्याचार कर केला, अहो साधं एखाद्या कुत्र्याची भांडणं जर चालली तर ते आपण बघतो ते सोडू वाटते, परंतु ही हा जे यशस्वी शिंदेवर अत्याचार केला त्या माणसाचं मन किती निर्घृण असावं. एक निर्घृणपणे यशस्वी शिंदेवर त्यांनी वार केले. जो आरोपी असेल त्यांनी यशस्वी शिंदेला किती दुःखात टाकून दिलं. मला सांगा, एक काटा जर टोचला मित्र हो तर सगळ्या अंगाला अंगार होते. ज्यावेळेस यशस्वी शिंदेच्या तोंडावर फटके पडले असतील, तिच्या अंगावर जखम होत असेल, त्यावेळेस तिचा आत्मा किती थरथरत असेल, एक विचार करायची गोष्ट आहे. ज्या ज्यांनी यशस्वी शिंदेला मारलं त्याला कशी शिक्षा भेटावी आणि कशी शिक्षा भेटली पाहिजे जरूर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. कदाचित हा व्हिडिओ एकाच ठिकाणी नाही, भरपूर ठिकाणी जाईल आणि जे या आरोपीला शिक्षा करतील त्यापर्यंत हा व्हिडिओ गेला तर जरूर आपण अशी प्रार्थना करू की हा व्हिडिओ जे काही आरोपी आहे आणि ज्या आरोपीला जे काही शिक्षा करतील त्यांनी हा व्हिडिओ जर बघितला तर त्यांनी ही शिक्षा त्याला केलीच पाहिजे असं थोडं मनाला वाटते. कारण यशस्वी शिंदेच्या अंगाचे जे लचके तुटलेत, तिच्या तिला जे दगडाने ठेचून मारलं, तिच्या अंगावर जे वार केले, तिच्या गुप्तांगाला जे वार केले, त्या किती वेदना भयानक असू शकतात याचा अंतही नाही. मित्रो, एक मुलगी, त्या मुलीचा दोष तरी काय? अरे आपण म्हणतो मुलगी जन्माला यावी, मुलगी जन्माला आल्याच्या नंतर हे बिनबुद्धीचे बिनविचारिक लोकांना काय करावं मला हे समजत नाही. ज्याने यशश्री शिंदेला मारलं त्याला आई बहीण नाही का, हा मोठा प्रश्न येतो. आणि त्याच्या जर आई बहिणीवर असा जर वार केला, अशी जर हत्या केली, अशी जर क्रूर केली तर त्याच्या काहीच वाटणार नाही का? हा ठीक आहे, अशा मा मूर्ख माणसाच्या मनाला कधी काही वाटणार पण नाही, कारण त्याची बुद्धीच मूर्ख झालेली असते ना त्याला आई ना बहीण. एखाद्याला आई बहीण जर असेल तर तो अशी अनर्थ गोष्ट करू शकत नाही. पण त्यांनी त्याच्या आई वडिलांनी जे आरोपी आहे त्या आरोपींनी खरंच एवढं कृत्य केलं, एवढं भर एवढी निर्घृण हत्या केली की देव त्याला कधीच माफ करणार नाही. ही जी हत्या झाली तर ही हत्या यशश्री शिंदेची झाली आणि यावेळेस यशश्री शिंदेचं वय जवळपास वीस वर्ष झालेलं आहे. पंधराव्या वर्षी जो दाऊद शेखने यशश्री शिंदेवर अत्याचार केला तर तो पंधराव्या वर्षी केला आणि त्याच्यानंतर असं वाटतं की दाऊद दाऊद शेखने यशश्री शिंदेसोबत एक मैत्रीचं नातं केलं आणि तिला या गोष्टीमध्ये फसवलं, असं जाणून बुजून केलं असं वाटत नाही का? तर मित्रा हो, माझ्या बहिणींनो, भावांनो, एकच गोष्ट करा, तर अशा गोष्टी कोणत्या गोष्टी होत असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगा, कारण आजकाल भरोसा कोणाचा करावा हे समजत नाही, पण भरोसा असतो भरोसाच्या ठिकाणी. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो, माझ्या वडीलधाऱ्या मित्रांनो, मला हे सांगायचं आहे, असं कुठंतरी काही दस तुम्हाला जाणवलं दिसत असेल तर तुम्ही जरूर Police स्टेशनला ही गोष्ट कळवा, ताकी अशा ज्या घटना होतील त्या होणार नाही. तर आजची घटना इथपर्यंतच. अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्र. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मला एक प्रोत्साहन भेटेल की आपलं चॅनल कोणीतरी बघतंय आणि त्यांना माझ्याकडून हा मेसेज जातोय. मी जे काम करतो हे सर्वांसाठीच करतो, ताकी माझा जो काम करण्याचा उद्देश आहे, मी जो हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे हा माझ्या मनात हाच आहे की प्रत्येक व्यक्ती जागृत झाला पाहिजे, तो कोणत्या गुन्ह्यात अडकला पाहिजे नाही. मला हेच वाटतं, कोणाचं मन दुखावं हा माझा कधीच उद्देश नसतो. तर चालता चालता एवढंच सांगतो मित्र हो, हा व्हिडिओ एक जनजागृती व्हावी यासाठीच आहे. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.